जालना पोलीस भरतीमध्ये छान प्रश्न विचारलाय बघा. प्रश्न काय, एखादी वस्तूची खरेदी किंमत 2500 रुपये आणि ती विकली 2800 रुपयाला. आपल्याला काय वाटतं, 2500ला घेतली 2800ला विकली म्हणजे 300 रुपयाचा प्रॉफिट झाला. ते काढणं सोपं आहे. पण विचारलंय काय, शेकडा नफा किती हे विचारलेलं आहे. प्रॉफिट पर्सेंटेज, शेकडा नफा विचारलेला आहे. आता शेकडा नफ्याचं सूत्र बऱ्याच जणांना लक्षात राहत नाही. शेकडा नफा विचारला तर काय करायचं बघा, किती नफा झाला म्हणजे किती प्रॉफिट झालं त्याला वर ठेवायचं आणि खाली ठेवायची खरेदी किंमत, हे लक्षात ठेवा. खाली म्हणजे छेदामध्ये नेहमी ती वस्तू कितीला विकत घेतली ते ठेवायचं आणि गुणिले 100 घेऊन टक्के लावून टाकायचं. That's it. नफा मला सांगा कितीचा नफा झाला, 2500ची वस्तू घेतली, खरेदी केली, विकली 2800ला, नफा कितीचा झाला 300 रुपयाचा. मग 300ला मी वर ठेवणार भागिले खरेदी किंमत म्हणजे वस्तू विकत कितीला घेतली 2500ला, ती घ्यायची खाली आणि गुणिले 100 पुढे लावून टाकायचे टक्के. बघा आता 0 0 कॅन्सल, हे 0 0 कॅन्सल, उत्तर काय येतं 300 भागिले 25 आणि पुढे टक्के आहेच. 25 एके 25, इथे 5 उरले, पुढून घेतला 0 50, 25 दुने 50, म्हणजे उत्तर काय आलं 12% आहे का ऑप्शन मध्ये? येस, ऑप्शन नंबर 1. बघा ना किती सिंपल आहे. म्हणजे अशा प्रश्नांमध्ये फक्त हे सूत्र जरी माहित असेल तरी उत्तरापर्यंत पोहोचता येतं. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.